Janata Sahakari Bank प्रस्तुत महिला सशक्तीकरणाचा जागर.
नमस्कार, मी सौ पुर्वा मयुरेश डंके, व्यवसायाने मानसोपचार तज्ज्ञ आणि रेमेडियल टीचर म्हणून काम करते. माझ्याकडे 0 ते 13 वयोगटातली मुले येतात. तर त्यांचे ज्या वर्तन समस्या आहेत, अभ्यासातल्या अडचणी आहेत, त्याच्यासाठी लागणारी मदत ते मी त्यांना देते. मग त्यातील अडचणी, अध्ययन अक्षमता असेल किंवा लर्निंग डिसॅबिलिटीचा प्रॉब्लेम असेल, यासारख्या सगळ्या प्रश्नांवर आम्ही रेमेडियल टीचिंग करतो आणि मुलांसाठीचे वेगवेगळे कार्यक्रम आमच्या संस्थेमार्फत आम्ही चालवतो. त्याची सध्याची परिस्थिती बघता जीवनशैली उत्तम असणे हेच मोठं आव्हान आहे, कारण कौटुंबिक जबाबदाऱ्या, करिअर, शिक्षण, अभ्यास या सगळ्यात महिलांनी स्वतःकडे लक्ष द्यायला हवं आणि त्यासाठी उत्तम आरोग्य, योग्य निद्रा, योग्य आहार, व्यायाम या सगळ्या या 4-5 जे नियम आपण जर पाळले तर त्याचा फायदा महिलांना जास्त होईल. मी जे काम करते याच्यातून मला आनंद मिळतो आहे का, आणि तो आनंद जर मिळत असेल तर ती सकारात्मकता आहे. मी जे काम करते त्यातनं मिळणारा आनंद, त्याच्यासाठी मिळणारी प्रेरणा, तेच आपल्याला प्रोत्साहन देत असतं की मी अजून चांगलं काम करावं. त्यामुळे कुठलंही काम करताना पहिल्यांदा मला त्यातून आनंद मिळतो आहे का, मी ते माझ्या 100% माझा प्रयत्न आहे का, मी देते का माझा वेळ त्याच्यासाठी, आणि तो वेळ देताना मी फक्त तेच करते, मी त्यावेळेला दुसरं काही करत नाही किंवा दुसऱ्या गोष्टी डोक्यात माझ्या चालू नाही आहेत ना, त्याचा विचार जर केला तर याचा म्हणजे हा पॉझिटिव्हिटी त्याच्याने जास्त मिळेल. मुळातच सुरुवातीला आपण आपल्या खरेदीचं बजेट आखतो का याचा विचार केला पाहिजे. मी काय खरेदी करणार आहे याचं मी बजेट काढलेलं आहे का. दुसरं म्हणजे ॲपवर दिसतंय, ऑनलाईन मी बघते आहे आणि मला आता हे घ्यायचं आहे, खरोखरच मला त्याची गरज आहे का, नाहीतर 3-4 दिवस थांबा, ब्रेक घ्या, मग परत विचार करा की मला त्याची गरज आहे का. असेल तर तुम्ही खरेदी करू शकता, नसेल तर तुमचे तिथे ते पैसे वाचणार आहेत. तर हा विचार याच्यामध्ये करायला पाहिजे. आणि नुसतीच काय म्हणू, या पद्धतीने आपण जी खरेदी करतो याच्यामध्ये साधारण 80 ते 90% पैसे किंवा ती वस्तू वापराविनाच राहते.
त्याच्यात ते पैसेही अडकून राहतात. तर तो विचार आपण त्याच्यामध्ये करायला पाहिजे. एखादी वस्तू खरेदी करणार आहे किंवा मी जर दर महिन्याला काही दागिने, खोटे दागिने खरेदी करत असेन, इमिटेड ज्वेलरी खरेदी करत असेन, त्याच्यासाठी मी ते पैसे खर्च करत असेन, तर ते पैसे मी योग्य गुंतवणुकीने एकच अस्सल सोन्याच्या दागिन्यामध्ये गुंतवणूक केली आणि मी तो दागिना खरेदी केला तर त्याचा मला पुढच्या दृष्टीने फायदा होणार आहे. मला ती श्रीमंतीही मिळणार आहे, त्याच्यात माझी गुंतवणूकही होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळी खरेदी करताना मला त्याचं व्यसन लागतं आहे का, मी ऑनलाईन शॉपिंगच्या आहारी जाते आहे का, की खरेदी केल्याशिवाय मला चैनच पडत नाही आहे, हे पडताळून आपण बघितलं पाहिजे. वाटलं म्हणून घेतलं आणि मला त्याची गरज, या दोन्ही गोष्टींचा विचार महिलांनी याच्यामध्ये करायला हवा. या सगळ्या खरेदीमध्ये मी आत्ता जी खर्च करणार आहे तो मी माझ्या भविष्यासाठी ठेवलेल्या गुंतवणुकीतून करते आहे का त्याच्यासाठी मी माझं काही बजेट आखलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये विचार करायला पाहिजे. तुम्ही महिन्यातून एकदा किमान बँकेमध्ये जा, त्याच्यासाठी जी आपण स्कीम्स आहेत त्या समजावून घ्या. 3-4 महिन्यातून एकदा तुम्ही तुमच्या CAला भेटलं पाहिजे की मी काय गुंतवणूक करते, योग्य आहे का नाही, तुम्ही त्याच्यासाठी त्यांची मदत घेतली पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही निश्चितच केल्या पाहिजेत. मुळात हा जो आहे की फिअर ऑफ मिसिंग आउट हे आत्ताच्या तरुण मुलांमध्ये जास्त दिसतंय की सगळं जग करतंय म्हणून मी ते करायचं किंवा माझा ग्रुप करतोय म्हणून मी ते करायचं, आणि मला ते आतून वाटत नसतं की हे बरोबर आहे चूक आहे, हे याचा विचार केलेला नसतो. कारण काय तर त्यांनी त्यांच्या क्षमताच ओळखल्या नसतात. म्हणजे त्यांनी ते ओळखायला हवं की माझं स्वतःचं सामर्थ्य काय आहे, माझे चांगले गुण काय आहेत, आणि ते जर तुम्ही शांतपणे बसून विचार केलात तर तुम्हाला ह्याची भीती वाटण्याची गरज नाही आहे. पण ते तसं होत नाही, कारण तो प्रेशर, पिअर प्रेशर जे असतं, या प्रेशरमध्ये मुलं ते वागतात. म्हणजे मी तुम्हाला असं सांगेन की आमचा एक अनुभूती नावाचा एक कार्यक्रम आहे की जो दरवर्षी आम्ही मे महिन्यात मुलांसाठी करतो. याच्यामध्ये आम्ही 10 दिवस 10 वेगवेगळ्या गड किल्ल्यांवर मुलांना घेऊन जातो. पण आमची एकच अट असते की ते 10 दिवस मुलांनी फोन घ्यायचा नाही सोबत. ती मुलं कुठे जाणार आहेत, काय जाणार आहेत हे पालकांना माहिती नसतं, आम्ही ते सांगत नाही. आणि आमच्याबरोबरच ते 10 दिवस असतात. गडाच्या पायथ्याला राहायचं, तिथलं अन्न जेवायचं आणि त्या वातावरणात जायचं. पालकांनाच मुळात चिंता असते की माझा मुलगा मोबाईलशिवाय राहणार का, आपण जे म्हणतो आणि मुलांनाही ते असं वाटतं की मी कसं राहू, कसं करणार, मला जमणार का, कारण आपल्याला वन क्लिकची सवय लागली आहे, सतत ते यंत्र सोबत ठेवण्याची जी सवय लागलेली आहे. आणि या आमचा जो उपक्रम आहे याच्यातून या मुलांना खूप फायदा झालेला आहे. मुलांच्या या सवयी त्याच्यातनं बराच फरक पडलेला आहे, सकारात्मक फरक जास्त आहे, मुलं राहू शकतात. हा आपण समज टाळला पाहिजे की आम्हाला मोबाईलशिवाय जमत नाही. तुम्ही जर डिटॉक्स करायचं ठरवलं तर तुम्ही हा डिटॉक्स करू शकता, पण त्याच्यासाठी तुमचं स्वतःची तयारी पाहिजे, फॅमिलीची तयारी पाहिजे, पालकांनीही ती तयारी दाखवली पाहिजे आणि योग्य समुपदेशन हे तेवढंच गरजेचं आहे. तुम्हाला जर प्रॉपर मार्गदर्शन मिळालं तर तुम्ही या सगळ्या गोष्टीतनं बाहेर येऊ शकता. आमच्याकडे विद्यार्थी आणि पालक दोन्हीही येतात. तर विद्यार्थ्यांचं जेव्हा आम्ही टेस्टिंग करतो किंवा त्यांचं करिअर प्लॅनिंग करतो, त्याच्याबरोबरीनेच आम्ही त्यांना फायनान्शियल प्लॅनिंग करण्यासाठी पण मदत करतो की मला पुढे काय शिकायचं, ग्रॅज्युएशननंतर मी काय करणार आहे, डॉक्टर होणार आहे, CA होणार आहे, त्यांचं जे काही करिअर असेल त्याच्यासाठी मला किती खर्च लागणार आहे, त्याच्यासाठी मी काय नियोजन करायला पाहिजे, मग आत्तापासून मी काय गुंतवणूक करायला पाहिजे, मग पालकांनी त्याच्यामध्ये पालकांचा रोल काय असला पाहिजे. तर हे ह्या सगळ्याची आम्ही माहिती आणि मुलांना ते समजावून सांगतो आणि पालकांनाही त्याचा त्या त्या टप्प्यावरती ती माहिती दिलेली असते आणि त्याचा फायदा हा मुलांना होतो, पालकांनाही होतो. आमच्यापर्यंत त्याचे फीडबॅक येतात आणि त्यांना जे उच्च शिक्षणासाठी लागणारा निधी असेल ह्या सगळ्या गोष्टींचा आधी जर आपण विचार केला आणि ते अंमलात आणलं तर त्यांना पुढे त्यावेळेला या निधीचा उपयोग होऊन त्याच्यासाठी त्यांना नक्कीच फायदा होतो. कुठल्याही बँकेच्या खातेदाराला चार गोष्टी महत्त्वाच्या असतात की जे म्हणजे एक खातेदार म्हणून मला सन्मान मिळाला पाहिजे आणि जनता सहकारी बँकेकडून आर्थिक नियोजन करणं खूप सोपं झालं, आम्हाला त्याचा फायदा निश्चित झालेला आहे. आपल्याला रोजच आव्हानात्मक परिस्थिती समोर येते आणि त्या परिस्थितीला सामोरं जाताना अनेक गोष्टींमध्ये आपल्याला बदल करायला लागणार आहेत. तर आपल्यातलं सामर्थ्य, शक्ती, बुद्धी, योग्य नीती या सगळ्यांचा वापर आपण त्याच्यामध्ये केला पाहिजे. आपल्या कामाचा आपल्या समाजाला उपयोग झाला पाहिजे, त्याचबरोबरीने आपल्या राष्ट्रालाही त्याचा उपयोग झाला पाहिजे. आपलं राष्ट्रीयत्व आपण, भारतीयत्व आपण त्याच्यातलं राखून ठेवलं पाहिजे. जगण्या बोलण्यातलं भारतीयत्व आपण सोडायला नाही पाहिजे.
स्त्रियांनी त्यांचं मानसिक स्वास्थ्य तेवढंच जपलं पाहिजे, ज्याच्यातून त्यांना आनंद मिळतोय. कला असेल, कुठलंही क्षेत्र असेल, काम करत असाल तर ते तुम्ही त्याचा आनंद घ्या. तर विना स्ट्रेस आयुष्य जगा आणि याच्यासाठी समुपदेशकांची लागेल तेव्हा तुम्ही मदत घेऊ शकता. नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.